आई मला खरं सांगा, एवढी एवढी लेकरं होती ना तुम्हाला? आई आई होती का नाही? होती. मग खरं सांगा, तुमचं एवढं एवढं लेकरं रडायला लागल्यावर तुम्ही काय करायच्या? त्याला उचलून घ्यायच्या, हाताचा स्पर्श त्याला करायचा. दहा मोकलून रडणार लेकरू आईच्या एका स्पर्शानं एका मिनिटात एका क्षणात रडायचं शांत व्हायचं. आई खरं का खोटं? आई खरं बोला, संपलं कीर्तन, खरं ना? एका क्षणात रडायचं शांत व्हायचं, कारण ती आईच्या हातात आईच्या स्पर्शात थोडी ताकद होती. आताच्या मम्म्याला लेकरं आहेत? मम्म्या मॉम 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 लेकरं आहेत? आहेत. मग खरं सांगा, तुमचं लेकरू रडायला लागलं तुम्ही काय करता? वा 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 वा, या पाया पडत या या हुशार वर तोंड करून सांगत आहेत, मोबाईल देतो मोबाईल. आता माझं वाक्य ऐका, मी पुणे जिल्ह्यातलाच आहे, आता रिटून बोलवतो, आपलीच माणसं आहेत सगळे. हा, ज्या वेळेस आपल्या लेकराच्या हातात मोबाईल दिल्यानंतर आपलं लेकरू रडायला शांत होतं, त्यावेळेस त्या मम्मीला थोडीफार वाटू द्या टिंब टिंब, तुमचं तुम्ही म्हणा. हा हा आपल्या आईपणाचा आपल्या मातृत्वाचा अपमान आहे हे कधीतरी तिला वाटू द्या. माझ्या आजच्या कीर्तनात एक जरी मम्मी आई झाली ना तरी आजचं कीर्तन सार्थकी झालं. हा, आणि परिणाम होतो, परिणाम होतो, हा माझा अनुभव आहे. हा, काय देता आता? नाही देणार. वा वा वा, तुम्ही म्हणता लय बरं झालं त्यांना. तुमचं काय? तुमचं कसं? हा, पिता पिता असावा, तो पिता नसावा. नाही कळलं? परत सांगू, पिता पिता असावा, तो पिता नसावा. आता कळलं. जर तो पिता असेल तर अख्ख्या घराचं वाटोळ होतं. म्हणून त्यांनी सुधरा आधी, आईनं सुधरा, बापानं सुधरा, देवाला भगवान परमा आपलं करा, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला. तुम्ही आपली माणसे. परत माझं तुमच्या गावाला येणं होतंय न होतंय मला माहीत नाही. दोन तीन दिवसापूर्वी देवाचा माझा फोन झालता आणि त्या दिवशी देवाने मला सांगितलं, गोंधळे नगरला जाणार आहे सरांच्या तिकडं, एक काम कर, जाता जाता माझा निरोप सांग, कारण आता तिसरा नवीन आजार येणार आहे. पहिला आला कोरोना, दुसरा आला जनावरांना लंपी, आता तिसरा नवीन आजार येणार आहे. देवाने त्या दिवशी मला सांगितले, तुम्ही आपली माणसे, आपल्या पुणे जिल्ह्याची माणसे, हा म्हणून तुम्हाला एवढं तळमळ सांगतोय राव, नाही तर मी कुठं सांगत नाही. तिसरा नवीन आजार येणार आहे. देवाने त्या दिवशीच मला सांगितले, ज्याच्या ज्याच्या गळ्यात माळा आहे तेवढीच राहणार आहे, बाकी सगळे. म्हणून काय एवढा सप्ताह काय कोरडा जाऊन देऊ नका. कंठी मिरवा तुलसी, व्रत करा एकादशी, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी.